DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज, जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने शहरात भव्य आणि दिमाखदार रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. शिवसेना संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या रॅलीला नाशिककरांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयाचा संकल्प व्यक्त केला. श्री काळाराम मंदिर येथे विधिवत पूजेनंतर हिरावाडी ते टाकळीपर्यंत रॅलीचं मार्गक्रमण झाले. या दरम्यान संपूर्ण नाशिक शहर भगवमय झाले होते. रॅलीदरम्यान विविध ठिकाणी झालेल्या जाहीर सभांमधून नागरिकांशी संवाद साधण्यात आला. येत्या 15 जानेवारी रोजी धनुष्यबाण व घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. नाशिककरांकडून मिळणारा हा अभूतपूर्व जनसमर्थनाचा प्रतिसाद निश्चितच महापालिकेच्या निवडणुकीत विजयाचा नवा इतिहास घडवेल, असा ठाम विश्वास उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. या रॅलीला शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, मंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते विजय आप्पा करंजकर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व अधिकृत उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीमुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.